जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर. ओतूर येथील कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक बत्तीस हजार सातशे चौऱ्याण्णव पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे फुल एकशे तीस ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव गोळ्या कांद्यांना होते, तर कांदे नव्वद ते एकशे पन्नास रुपयापर्यंत विक्री झाली. गोलटा गोलटी कांदे वीस ते शंभर रुपयापर्यंत गोलटा गोलटी कांदे होते, तर बदले कांदे वीस ते ऐंशी रुपयापर्यंत विकले गेले. बटाटा आवक पाचशे वीस पिशवी, बाजारभाव पन्नास ते एकशे ऐंशी रुपये असा बटाट्याचा बाजारभाव होता. बेण्याचे गिराईक असल्यामुळे बाजारभावात आपणास तफावत जाणवत आहे. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजची अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.